या किल्ल्याचा बालेकिल्ला बघून खाली आल्यावर समोरच आपल्याला पडकेवाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. येथे समोरच आपल्याला वाड्याच्या पायऱ्या बघायला मिळतात. पायऱ्या चढून वर गेल्यावर आपण तलावाजवळ जाऊन पोहोचतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला दुसऱ्या वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. येथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला या बुरुजावर असलेली पहारेकऱ्यांची खिडकी बघायला मिळते. त्याच्या खालीच आपल्याला दोन खोल्या बघायला मिळतात. हेच कारागृह असावे अशी काही लोकांची समज आहे. त्याच्या बाजूने पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक तोफ बघायला मिळते. त्या तोफेवर पंधरा नंबर टाकलेला दिसतो. तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक टेहाळणी बुरुज बघायला मिळतो. या ठिकाणी उन्हाळ्यात देखील थंडावा असतो. या टेहाळणी बुरुजावर सर्वच ठिकाणी पहारेकऱ्यांसाठी असलेल्या खिडक्या बघायला मिळतात. येथूनच पहारेकरी किल्ल्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांवर नजर ठेवत असत. त्याच्या पुढे गेल्यावर दुसऱ्या बुरुजावर जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून बुरुजावर आल्यावर या बुरुजावर आपल्याला अनेक तोफा बघायला मिळतात. या बुरुजावर देखील पहारेकऱ्यांसाठी असलेल्या खिडक्या बघायला मिळतात. या बुरुजावरची तटबंदी आजही आपल्याला सुस्थितीत बघायला मिळते. समोरच आपल्याला बुरुजाच्या खिडकीमध्ये ठेवलेली तोफ बघायला मिळते.
त्याच्या बाजूलाच आपल्याला ही एक दहा नंबरची तोफ बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच या बुरुजाच्या खिडकीवर असलेली दुसरी तोफ आपल्याला बघायला मिळते. या किल्ल्यावर एकूण पाचशे बहात्तर तोफा असल्याचा उल्लेख आहे. या बुरुजावर एकूण सात तोफा बघायला मिळतात. या बुरुजावरील तोफांवर नेहमी अनेक लोक बसलेले असतात. हा बुरुज बघून झाल्यानंतर त्याच्या बाजूनेच आपल्याला दुसऱ्या बुरुजाकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने थोडा पुढे गेल्यावर दुसऱ्या बुरुजावर जाण्यासाठी आपल्याला तीन पायऱ्या लागतात. या बुरुजावरून आपल्याला किल्ल्यावर असलेल्या वाड्यांचे आणि घरांचे अवशेष बघायला मिळतात. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला दुसऱ्या बुरुजाचा प्रवेशद्वार लागतो. या बुरुजाच्या मध्येच आपल्याला एक भिंत बघायला मिळते आणि त्यामध्ये कमानी बघायला मिळतात. या बुरुजावर आपल्याला एकूण चार तोफा बघायला मिळतात. या चारही तोफांवर माणसे बसलेली दिसत असून त्यामध्ये स्त्रिया देखील दिसतात. या बुरुजातील खिडकीतून आपल्याला बोटी बघायला मिळतात. या बुरुजातून बाहेर पडल्यावर समोरच आपल्याला तीन तोफा बघायला मिळतात. या तिन्ही तोफा या किल्ल्यावरील सर्वात मोठ्या तोफा आहेत. या तीन तोफांमधून सर्वात पहिली कलाल बांगडी ही तोफ असून ही तोफ भारतातील सर्वात मोठी तीन नंबरची तोफ आहे. तसेच या तोफेचे वजन बावीस टन आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला गौमुख तोफ आणि चावडी तोफ बघायला मिळते. यामधील कलाल बांगडी तोफ ही अशा धातूंपासून बनवली आहे जी कडक उन्हामध्ये देखील गरम होत नाही. येथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक भुयारी रस्ता दिसतो. येथून पहारेकरी किल्ल्याच्या बाहेर नजर ठेवत असत.
तेथून खाली आल्यावर समोरच आपल्याला एक भुयारी रस्ता बघायला मिळतो. त्याच्याच बाजूला आपल्याला दुसरा एक भुयारी मार्ग बघायला मिळतो. या भुयारी मार्गातून गेल्यावर आपण तिकीट घराकडे जाऊन पोहोचतो. किल्ला बघून झाल्यावर आपला परतीचा प्रवास सुरू होतो. येथून मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर पडल्यावर समोरच आपली बोट लागलेली असते. या बोटीमधील सर्व प्रवासी बसल्यानंतर ही बोट आपल्याला दुसऱ्या मोठ्या बोटीजवळ घेऊन जाते. बोटवाले आपल्याला किल्ला बघण्यासाठी फक्त पंचेचाळीस मिनिट देतात. या बोटीतून जाताना आपल्याला जंजिरा किल्ल्याचा सुंदर नजारा बघायला मिळतो. या किल्ल्याजवळ मोठी बोट जात नसल्यामुळे आपल्याला छोट्या बोटीतून मोठ्या बोटीजवळ नेले जाते. काही वेळाने ही छोटी बोट आपल्याला मोठ्या बोटीजवळ घेऊन पोचते. मोठ्या बोटीजवळ आल्यावर सर्वांना या मोठ्या बोटीमध्ये बसवले जाते. सर्व प्रवाशांना बसून झाल्यानंतर ही मोठी बोट आपल्याला खोराबंदर जेटीकडे घेऊन जाते. येथून आपल्याला किल्ल्याचे विहंगम दृश्य बघायला मिळते. ही बोट आपल्याला जुन्या जेटीजवळ घेऊन जाते. या बोटीतून आपल्याला किल्ल्याजवळून जेट्टीजवळ येण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे लागतात. पावसाळ्यामध्ये या बोटी बंद असल्यामुळे हा किल्ला बंद असतो. काही वेळाने ही बोट आपल्याला खोराबंदर जेट्टीकडे घेऊन पोचते.
जेट्टीजवळ आल्यावर ही बोट जेट्टीजवळ बांधली जाते. जेट्टीजवळ बोट बांधल्यानंतर सर्व प्रवाशांना बोटीतून बाहेर उतरवले जाते. आणि अशा प्रकारे आपला जंजिरा किल्ल्याचा प्रवास पूर्ण होतो.